मराठा समाजाला आरक्षण 24 तारखेपर्यंत मिळावं, अन्यथा आम्ही मुंबईला सर्व शेतकऱ्यांसह सर्व मराठा समाजासह मुंबईला मंत्रालयासमोर या ठिकाणी विधान भवनासमोर आम्ही जाणार आहे, अशी एक निर्णायक सभा आज या ठिकाणी होणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये जे जे मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, मावळे आहेत, त्यांना नोटिसा देण्याचं काम, धरपकड करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाकडनं शासनाकडनं चाललंय. आज या ठिकाणी सभेला आम्हाला या ठिकाणी बीडला निघायचंय. मराठा समाजाची निर्णायक ही सभा आहे आणि या सभेमध्ये मागच्या जवळपास 6 महिन्यापासून चालू असलेला हा रणसंग्राम आणि या रणसंग्रामाचा निर्णय या ठिकाणी संध्याकाळी येणार आहे. अशातच सकाळी 5-4 वाजेपासून सन्माननीय PSI Khade साहेब आणि पोलीस बांधव घरी येऊन बसलेले आहे आणि पोलीस स्टेशनला येण्याची विनवणी करतायत. या ठिकाणी मराठा समाजाची अंतिम टप्प्यात आलेली लढाई आहे आणि आता जर का आपण बोललो नाही, आता जर का आपण उभं राहिलो नाही तर पुन्हा या मराठा समाजासाठी उभा कोणी राहणार नाही, पुन्हा या मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी कोणी देणार नाही. आणि म्हणून सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी या ठिकाणी बीडला सभेला आम्ही जाणार आहोत आणि त्यांच्या आदेशानुसार शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत असं आम्ही ठरवलं होतं. मात्र पोलीस प्रशासनाच्या दबावामुळे, सरकारच्या दबावामुळे, SP साहेबांच्या दबावामुळे या ठिकाणी घरामध्ये नजरकैद या ठिकाणी आम्हाला करण्यात आलं आणि घरातून बाहेर निघणार नाही किंवा मग पोलीस स्टेशनला चला असं सांगण्यात आलं. आणि म्हणून या ठिकाणी या मराठवाड्याचा सन्मान्य वाघ मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी जर का आम्ही गावाच्या बाहेर निघणार नसेल, जर का आम्ही घराच्या बाहेर निघणार नसेल तर आज मी या गावचा सरपंच म्हणून आज आता या क्षणी अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू करतोय आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, जोपर्यंत सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होणार नाही, प्राणांतिक उपोषण या ठिकाणी या उपोषणाला आज या सरपंच गावचा म्हणून मी इथं बसतोय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
तुम्ही जर का दडपशाही करणार असाल, तुम्ही जर का एकाला अटक करणार असाल तर हजार या ठिकाणी मावळे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही, हेच मला या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून शांततेच्या मार्गानं आम्ही जर का सभेला जाऊ शकणार नसेल, आम्ही जर का आंदोलनाला जाऊ शकणार नसेल आणि संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या मार्गाने आम्ही आंदोलन उपोषण करू शकणार नसेल किंवा तुम्ही आम्हाला सभेला जाण्यापासून अडवणार असाल तमाम मराठा बांधवांना विनंती करतोय की आपण ठामपणे शेवटच्या लढाईमध्ये एकटा मावळा आपला उभा राहिलाय, पूर्ण सरकार विरोधात एकटा माणूस लढतोय आणि त्या माणसाला आपल्या पाठिंब्याची गरज आहे. कुठेही मागं खचून न जाता, कुठेही एक पाऊल मागं न येता खंबीरपणे त्या माणसाच्या खांद्याला खांदा लावून राहणं, उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून पोलिसांच्या या दडपशाही विरोधात ज्या ज्या नोटिसा महाराष्ट्रामध्ये तरुणांना पोलीस देत आहे, या दडपशाहीच्या विरोधात आणि सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी या ठिकाणी मी मंगेश साबळे या सर्व गावकऱ्यांच्या साक्षीनं इथं पत्र देऊन अन्नत्याग उपोषणाला आज या ठिकाणी या क्षणी बसत आहे. एक मराठा. धन्यवाद मित्रो.